Good morning friends. तर असा होता आमच्या ट्रिपचा शेवटचा दिवस आणि हा ट्रिपचा शेवटचा व्हिडिओ आहे. ट्रिपचे सगळे व्हिडिओ अपलोड करायला खूप उशीर लागला, त्याशिवाय या दोन महिन्यात ना नवीन व्हिडिओ आलेले नाही आहेत. त्याचं कारण ना पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेन का आपले हे सगळे व्हिडिओ लेट येत आहेत ते. चला तर मागच्या ट्रिपच्या व्हिडिओमध्ये ना खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही ज्या हॉटेलमध्ये राहता ना तिथून जवळच आम्ही राहतो, पण आतून हे हॉटेल आम्ही पाहिलं नव्हतं. तुमच्या व्हिडिओमुळं आम्हाला पाहायला मिळालं आणि हॉटेलचे रेट काय आहेत ते पण सांगाल तर बरं होईल म्हणून. तर आम्ही तीन दिवसांसाठी लेमन ट्री या हॉटेलमध्ये राहिलेलो होतो आणि तीन दिवसांचा खर्च म्हणाल हॉटेलचा चार्जेस तर एकतीस हजार पाचशे रुपये आम्हाला आलेला आहे. याच्यामध्ये ब्रेकफास्ट आणि डिनर इन्क्लूड होतं.
मस्त पोहे खातोय आम्ही. पोहे, पुरी आणि बटाटा घेतलाय. आणि काय ऑर्डर केलं आपण? डोसा, मसाला डोसा. पूर्वा रेडी होऊन येते थोड्या वेळात.
आणि या हॉटेलमधला जो ब्रेकफास्ट आहे ना, इतके ऑप्शन्स आहेत इथं, आम्ही इतकं व्यवस्थित खाऊन बाहेर पडतो ना, आम्हाला लंचची गरजच भासली नाही या दोन दिवसात. आणि डिनरसुद्धा अप्रतिम आणि भरपूर व्हरायटी, म्हणजे व्हेज नॉनव्हेज होतं आणि ते सुद्धा आम्ही खूप छान पद्धतीने एन्जॉय केले. बाहेर आम्ही काही खाल्लंच नाही, म्हणजे इतके ऑप्शन्स इथं असल्यामुळं तसा बाहेर जाऊन खाण्याचा योगसुद्धा आला नाही. बॅग वगैरे सगळ्या घेतल्यात आणि चेकआउट करतो. टाईम म्हणाल तर दहा वीस झालं. किती स्टोरी वाचून झाल्या तुझ्या? हां, टेन. ओके. अरे thank you so much. ताई बाय. जवळपास अकरा वाजलेले आहेत. आणि आता आम्ही छत्रपती संभाजीनगर म्हणजे पहिलेच्या औरंगाबाद याला बाय बाय करून पुण्याकडे निघालेलो आहोत. पण जाता जाता आम्ही एका ठिकाणी थांबणार आहे देवदर्शनासाठी. येस, शनी शिंगणापूरला जातोय. ॲक्च्युली हा प्लॅन नव्हता आमचा येताना. येता येताच आम्हाला ते मंदिरचा म्हणजे बोर्ड दिसला असा की आत पाच किलोमीटर शनी शिंगणापूर आहे, पण येताना जाणं झालं नाही आम्हाला. आणि तेव्हा मात्र आम्ही ठरवलं होतं की पुण्याला जेव्हा निघू शनी शिंगणापूरला जाऊ आणि दर्शन घेऊ म्हणून. आणि अकरा वाजले जवळपास, दीड तासात आम्ही पोहोचतोय तिथं. पुण्याला जायच्या मार्गावरच आहे, त्यामुळं लवकर दर्शन होईल. आणि नंतर चार तासाचा काहीतरी प्रवास आहे, नंतर बघू किती वेळ लागेल. सो आतापर्यंत म्हणाल हे तीन चार दिवस खरंच खूप छान होते. आम्ही जशी Trip प्लॅन केली होती ना तर तशी झालेली आहे. मुलांनी पण खूप छान साथ दिली आणि त्यामुळे बऱ्याच गोष्टी छान पद्धतीनं आम्हाला फिरता आल्या. आणि पूर्वाला तर केव्ज होत्या ना, अजंठाच्या असो किंवा वेरूळच्या असो, त्याला खूप आवडल्या. तिनं पुस्तक सुद्धा घेतलेलं आहे आणि घरी गेल्यावर ती निवांत वाचेल. मे बी पाच मिनिटात तिचं तिथं वाचून पण झालं होतं पटपट, नाही का, ते चित्र वगैरे बघून ती विचारतही होती.
हा.
सो ओव्हरऑल पूर्वाने एन्जॉय केलंय. ओमकार अजून लहान आहे, पण त्याला त्या केव वगैरे आवडल्या. छान झाली ओव्हरऑल Trip. आणि आता थोड्या किती आता दीड तासात आम्ही पोहोचतोय शनी शिंगणापूरला. काय पाहिजे तुला बाळ? पूर्वाला अननस हवाय. आणि आता काय म्हणत होतीस, बोर आणि बाबळी कुठं ऐकलंस सांग हे पुस्तकात मराठीच्या? होय काय, त्या पुस्तकातच आहे बाळ तुला, त्यामुळे असं कुठं वाचलं. सहसा आपण बोर बाबळी असं खूप कमी वापरतो. आपण आता सुगी आहे बोरं. मग अशी म्हणत होते मी कालपासून, म्हणजे रोडच्या साईडला इतकी विकायला लागलेत ना बोरं, जाताना घ्या. आणि बोराचे वेगवेगळे प्रकार आहेत. मोठे ग्रीन ऍपल असतं बघ असं मीडियम साईजचं किंवा छोटं, तसे पण मोठे मोठे बोर आहेत, छोटी वाली वगैरे.
चंदा को ताक मेरा. You see the ships.
बा बा बा.
Smell आला का त्याचा? ओंकार, you smell the ships?
तर आम्ही मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. आणि आम्ही जेव्हा Trip प्लॅन केला होता ना तेव्हा असं होतं की Ajanta Verul वगैरे करायचं आणि आपण पुण्याला पुन्हा परत जायचं. पण असं म्हणतात की जेव्हा देवाची इच्छा असते ना तेव्हा देवदर्शन घडतंच. आणि जाता जाता आम्हाला शनी शिंगणापूरचं म्हणजे मेन कमान असती ना ती दिसली होती आणि तेव्हा ठरवलं होतं येता येता देवदर्शन करून जायचं म्हणून, आणि ते आता आम्हाला घडतंय.
अ, खूप गर्दी असली तरी आजूबाजूचा परिसर बऱ्यापैकी मोठा आहे, अ, त्यामुळे फारसं काही जाणवत नाही गर्दी वगैरे. अ, फक्त मंदिरामध्ये थोडीशी जाणवली. आणि आता या बाजूला म्हणाल तर महाप्रसाद म्हणजे प्रसादाची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. एका साईडला प्रसाद बनतोय आणि एका साईडला ते सगळ्या भाविकांना प्रसाद वाटतायत. आणि त्याचबरोबर या साईडला भरपूर लोकं प्रसाद बनवण्यासाठी मदतसुद्धा करतायत. आणि इथं प्रसाद घेण्यासाठी मोठी अशी लाईन लागलेली आहे. चला तर जाता जाता हे मंदिर बघत जाऊयात, अ, कारण खूप साऱ्या मला कमेंट्स आल्या होत्या मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये, अ, की पूनम आम्ही खूप वर्षांपूर्वी Ajanta Verul पाहिलं आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या आहेत आणि पुन्हा तुझ्या व्हिडिओमधून आम्हाला पाहायला मिळत आहेत, भरपूर चेंजेससुद्धा झालेले आहेत म्हणून. तर चला त्यांनासुद्धा हे सगळं पाहता येईल.
खूपच छान असं दर्शन झालेलं आहे. आणि हे नवीन बांधलं असेल, मी पहिल्यांदाच बघतीये. सगळे देव आहेत आणि अशा छोट्या छोट्या मूर्त्या सुद्धा. येस.
तर मंदिरामध्ये जाताना आम्ही चप्पल इथं काढून गेलो होतो, कारण आम्हाला आजूबाजूला कुठंच, अ, शू स्टँड दिसला नव्हता. आणि, अ, जिथून आम्ही, अ, ही पूजेची प्लेट घेतली ना, ती खूप लांब घेतली होती, जिथं कार पार्क केली होती तिथे. त्यामुळे आम्ही चप्पल घालूनच आलो होतो. आणि आता ओमकारचा शूज सापडत नाही आहे, अ, कोणतर घेऊन गेला असावं.
तर आत्ताच आमचं खूप छान असं दर्शन झालं. असं म्हणतात की आपण देवाला जात नाही देवाचं बोलवणं आल्याशिवाय. तर आमचं असं बरं तर खूप छान असं दर्शन झालेलं आहे.
I lost my shoe. <laughs>
प्रसाद सुद्धा आम्ही घेतलाय. ओंकारचा शूज कुणीतरी घेतलाय, खूप शोधला आम्ही, मिळाला नाही. हरकत नाही, नवीन शूज घेऊन जाऊ. आजी म्हणायची की आपल्या पाठीमागची इडापिडा जाते, कुणीतरी आपले शूज वगैरे घेऊन जातं तेव्हा.
आणि आजूबाजूला मार्केटमध्ये आम्ही बघितलं इथं, अ, तर कुठं मला चपलाचं दुकानसुद्धा दिसलं नाही. ओमकारला म्हटलं सॉक्स आहेत ना पायात, चल असंच म्हणून. आणि तसंही डायरेक्ट आता आम्ही पुण्यालाच जाणार आहोत.
चला, आम्ही इथं वृंदावन हॉटेलमध्ये थांबलोय आणि टडा असं आहे वृंदावन म्हणून तुळस लावले काय एंट्रीला. सेंद्रिय गुळ.
तर फूड ऑर्डर केलं आहे, पंधरा वीस मिनटं लागेल. आणि त्यांचे इथे एक शॉप आहे, याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धूप मला दिसले, मला घ्यायचेही होते, तर बघूयात.
हे चंदनचं आहे.
हे चंदन फ्लेवर, ओके ठीक आहे. हे तीन बॉक्स एकत्र बिल पे करू ना, जेवण झालं का आता करू हे?
याचं सेपरेट, त्याचं सेपरेट.
ठीक आहे, द्या मग. किती झाले याचं?
हे हे तुळशीचं आहे.
तुळशी, हा ओके. हे लोबान आणि हे चंदन.
स्मेल स्मेल येत असेल तुम्हाला याचा.
हो हो हम्म. ठीक आहे. कितीला आहे?
हे शंभरला, शंभर ग्राम.
शंभरला. आणि बघू कसं असं घ्यायचं का?
थोडंसंच टाकायचं बस ते, बस.
एवढंच आहे ना?
हां, बस बस बस.
आणि ह्याचा वास खूप चांगला येतो का? ठीक आहे, पण ऍड करा.
प्लस एकशे दहा प्लस दोनशे प्लस साठ, चारशे सत्तर.
कार आ त्याच्याकडे शूजच नाही. ते टोचालेत का खडे? आपण नवीन घेऊ तुला बघ. आणि मला घ्यायचं होतं ना तुला.
Mama, you look at
हं? या नाही मी बसणार. चल ना जीव, लंच उशीर होतोय मग आपल्याला. हा पुढे ते पाच मिनिटात ये. सावकाश सावकाश हा. ओमकार खाली <laughs> हे सॉफ्ट नाही आहे. हो बस बस बस. देवा.
I'm never doing that again. तर पंधरा वीस मिनटातच आम्ही घरी पोहोचू आणि आता कुठेही आम्ही डिनरला थांबणार नाही आहोत, अ, कारण दोन तीन दिवस खूप बाहेरचं खाणं झालं आहे. अ, मुलांनी तर मला आत्ताच सांगितले की घरी गेल्यानंतर ते फक्त दूध भात खाणार आहेत म्हणून. चला तर आम्ही व्यवस्थित घरी पोहोचलेलो आहोत. जाण्याआधीसुद्धा भरपूर तयारी असते बॅगा वगैरे भरण्याची आणि आल्यानंतरसुद्धा अनपॅकिंगची. आल्याला म्हणाल तर मी इथं ना पाईप लावली होती झाडामध्ये, अ, पाणी झाडांना देण्यासाठी. दोन दिवसातून एकदा पाणी द्यावंच लागतं, नाहीतर झाडं सगळी वाळून जातात. लवकरच पुढचा हा सगळा भाग आम्ही रिनोव्हेट करणार आहोत आणि खूप छान छान अशी झाडंसुद्धा लावणार आहोत. तर आता आठ वाजलेले आहेत आणि येता येताच आम्ही थांबून ना एका ग्रोसरी शॉपमधून दूध, केळी आणि टोस्ट वगैरे घेऊनच आलो. म्हटलं घरी आल्यानंतर पुन्हा जाणं होणार नाही आणि सकाळी उठल्या उठल्या चहा हवा नाही का. आणि जेवायला एका ठिकाणी दुपारी आम्ही थांबलो होतो, तिथून धूप वगैरे घेतलेले आहेत. तर आता आठ वाजलेले आहेत, पटकन कुकर लावते आणि मग मी फ्रेश होते, त्यावेळेस डाळ भात होईल. आणि ह्या बॅगा वगैरे म्हणाल तर दोन तीन दिवस लागतील मला आता कपडे वगैरे धुवायला. आणि याचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते.